अल्पसंख्याक शहर अध्यक्षपदी रफिक युसुफ पठाण याची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती आमदार प्रशांतजी बंब यांच्या आदेशावरून मराठवाडा विभाग संघटन मंत्री संजयजी कौंडगे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य किशोरजी धनायत, जिल्हा अध्यक्ष संजयजी खंबायते, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष आमजद कासम पटेल, तालुका अध्यक्ष सुरेश शिंदे आणि शहर अध्यक्ष मारुती खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. नव्या भारताच्या उभारणीसाठी पक्षाच्या बांधणीत कार्यकर्त्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्ष संघटन मजबूत व पक्षाची शिस्त आणि आदेशांचे पालन करावे. नवनिर्वाचित शहराध्यक्षाला पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तालुका अध्यक्ष सुरेश शिंदे, नंदकुमार गांधीले माजी सभापती, नवनाथ सुरासे संचालक, सुमित भाऊ मुंदडा सरपंच, मंगेश साधे युवा अध्यक्ष, नगरसेवक मारुती खैरे, राजेंद्र मोरे, हाशम पटेल माजी सरपंच, कृष्णकांत व्यवहारे, मोहसिन फिटर, सलीम कुरेशी, योगेश चव्हाण, ज्ञानेश्वर सवई आदी मान्यवरांची उपस्थिती होती.